स्त्री शिक्षणाचा पाया रोवणाऱ्या महाभारतातील आद्य शिक्षिका महा सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. सावित्रीबाई फुले यांना या जयंतीनिमित्त मी विनम्र अभिवादन करतो. मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आज एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगमध्ये आपलं भवितव्य उभं करायचं आहे, करिअर उभं करायचं आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी JEE Main सेशन वनसाठी यापूर्वीच अर्ज प्रक्रिया केलेली होती आणि एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर सेशन वनसाठी म्हणजे जी प्रथम परीक्षा होईल आता जेईई मेन्सची, त्याचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. कोणत्या कोणत्या डेटला ही परीक्षा होईल, कोणत्या वेळेत होईल, या संदर्भाचं एक महत्त्वाचं नोटिफिकेशन एन टी एच्या ऑफिशियल पोर्टलवर उपलब्ध झालेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून या तारखा आणि कोणत्या वेळेत ही परीक्षा कंडक्ट होतीये या दोन्ही गोष्टीचा उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी एक नम्र आवाहन करतो, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रासह देशभरातील ज्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात, मग त्या मेडिकल, फार्मसी, इंजिनिअरिंग आणि नर्सिंग या संदर्भातल्या, याची अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी नेहमी देत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे विद्यार्थी ज्यांचं स्वप्न आहे की ज्यांना I I टीला प्रवेश घ्यायचा आहे, I I T नाही मिळालं तर एन I टीला जाण्याची तयारी आहे, ट्रिपल I टीला जाण्याची तयारी आहे किंवा G F T I government funded technical इन्स्टिट्यूटला प्रवेश घेण्याची तयारी आहे, अशा विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं JEE Mains ही एक अतिशय महत्त्वाची परीक्षा असते. JEE Mains ही एकूण दोन भागात कंडक्ट होते. एक असतो जानेवारीचा सेशन, सेशन वन ज्याला आपण म्हणूया, आणि दुसरी एक्झाम होते एप्रिलमध्ये. तो पहिला जो सेशन आहे त्याची प्रवेश प्रक्रिया म्हणजे रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी संपलेली होती आणि आता परीक्षेच्या तारखा ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. J E E Mains paper one, paper one म्हणजे ज्याच्यामध्ये बी किंवा बी टेकला ॲडमिशन्स होतील, प्युअरली इंजिनिअरिंगची डिग्री ज्याला आपण म्हणूया, या एक्झामच्या डेट्स या जाहीर झालेल्या आहेत. तारखा पहिले समजून घ्या. बावीस जानेवारी, तेवीस जानेवारी, चोवीस जानेवारी, अठ्ठावीस जानेवारी आणि एकोणतीस जानेवारी, म्हणजे एकूण पाच दिवसामध्ये ही वेगवेगळ्या टप्प्यात ही परीक्षा जी आहे तर कंडक्ट केली जाईल. त्यामध्ये दोन शिफ्ट असतात, एक शिफ्ट असते मॉर्निंग आणि दुसरी असते आफ्टरनून. आता ज्या मुलांनी पेपर वनसाठी ॲप्लिकेशन केलेलं आहे त्यांना या तारखेपैकी कुठल्या तरी एकाच तारखेला परीक्षा द्यायची आहे आणि वेळ जी असणार आहे ती तुमच्या हॉल तिकीटवर नमूद केलेली असते, त्या वेळेनुसार तुम्हाला परीक्षा सेंटरवर जायचं असणार आहे. सो पहिली जी शिफ्ट आहे ती नऊ ते बारा आहे, म्हणजे तीन तासाचा आपला हा पेपर असेल. फर्स्ट शिफ्ट नऊ ते बारा आणि दुसरी शिफ्ट तीन ते सहा, म्हणजे या तीन तासाच्या वेळेमध्ये आपल्याला परीक्षा परफॉर्म करायची आहे. परंतु रिपोर्टिंग टायमिंग हे वेगळं असतं. म्हणजे जी परीक्षा नऊ ते बारा आहे या ठिकाणी बऱ्याचदा मुलांच्या हॉल तिकीटवर जो रिपोर्टिंग टायमिंग आहे तो साधारण एक तास, दीड तास, दोन तास अगोदरचा असतो. तुम्हाला तुमचं हॉल तिकीट प्रिंट केल्यानंतर त्यावर जो रिपोर्टिंग टायमिंग आहे त्या रिपोर्टिंग टायमिंगच्या आसपास दहा पंधरा मिनटं इकडे तिकडे झाले तरी हरकत नाही. त्या वेळेत तुम्ही सेंटरला पोहोचलं पाहिजे, कारण एका सेंटरला खूप विद्यार्थी असतात आणि प्रत्येकाला चेक करून मध्ये सोडायचं असतं. त्यामुळं बऱ्याचदा एक तास दीड तास अगोदरची वेळ तुम्हाला दिलेली असते. जी शिफ्ट तुमची आहे त्या शिफ्टचा जो टायमिंग आहे म्हणजे साधारण नऊ ते बारा, तर गेट क्लोजिंग टायमिंग हा किमान तीस मिनिट अगोदर असतो. म्हणजे जर नऊ ते बारा तुमचा पेपर असेल तर साडेआठ हा मॅक्झिमम सेंटरवर पोहोचण्याचा टाईम असेल, त्याच्या पाच मिनिटं पहिलेपर्यंत. साडेआठ नंतर गेट बंद होतात, त्यानंतर तुम्हाला एंट्री दिली जात नाही. दुपारच्या सेशनच्या बाबतीत तीन ते सहा हा पेपरचा वेळ आहे, तर त्या ठिकाणी अडीचला गेट बंद होतात. परंतु तुमच्या सगळ्यांच्या हॉल तिकीटवर जी वेळ असेल त्याच्या आसपासच तुम्ही तिथं पोहोचा. दहा पंधरा मिनिटं लेट झालं तर हरकत नाही. समजा एखाद्याला नऊचा शिफ्ट मॉर्निंग शिफ्ट आहे तर त्याला समजा साडेसातचं टायमिंग दिलं आहे तर तो पावणे आठपर्यंत पोहोचू शकतो, किंवा एखाद्याला सातचं दिलं आहे तो सव्वा सात साडेसातपर्यंत पोहोचला तरी चालेल, पण त्यापेक्षा लेट आपण कुणीही सेंटरवर पोहोचू नये, कारण शार्प साडेआठला गेट दुप मॉर्निंग सेशनचं क्लोज होईल. दुपारचं सुद्धा अगदी शार्प अडीच वाजता क्लोज होतं आणि मग एक दोन मिनटं जरी लेट झालं तर तुम्हाला तिथं एंटरटेन केलं जात नाही. त्यामुळे वेळेत तुम्ही परीक्षेला पोहोचावं हा एक महत्त्वाचा विषय. शिफ्ट तुम्हाला मी सांगितला, डेट तुम्हाला सांगितलं. आणि ज्या मुलांना भविष्यामध्ये बिझनेस प्लॅनिंग किंवा आर्किटेक्ट यासाठी जायचं असेल तर त्यांनी पेपर टू सिलेक्ट केलेला असतो, तर त्याची एक्झाम फक्त एकाच दिवशी कंडक्ट केली जाते तीस जानेवारीला. आणि ही सेकंड शिफ्टमध्ये हा पेपर होईल, तीन ते सहा याचा टायमिंग आहे. अर्थात इथे सुद्धा तुम्हाला दोन किंवा दीडच्या आसपासच सेंटरला तुम्ही पोहोचलं पाहिजे. सो अशा पद्धतीने JEE Main session one ही एन टी एकडनं कंडक्ट केली जाते. त्याच्या तारखा मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेल्या आहे. हॉल तिकीट अजून उपलब्ध झालेलं नाही आहे. साधारण परीक्षेच्या चार पाच दिवस अगोदर हे हॉल तिकीट उपलब्ध होतील. अजून आज तीन जानेवारी आहे, अजून बऱ्यापैकी वेळ आपल्याला उपलब्ध आहे. साधारण एकोणावीस तारखेपासून किंवा अठरा तारखेपासून आपल्याला हे हॉल तिकीट उपलब्ध होतील. जशी ही हॉल तिकीटची लिंक उपलब्ध होईल त्या बाबतीतली माहिती तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तुर्तास ज्या मुलांनी जेईई मेनसाठी ॲप्लिकेशन केलेले होते अशा विद्यार्थ्यांसाठी परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत, हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मला सांगायचं होतं. हा एक महत्त्वाचा व्हिडिओ ज्या मुलांना भविष्यामध्ये इंजिनिअरिंगला जायचं आहे, ज्यांनी जेईई मेन्सचे फॉर्म भरलेले आहेत, अशा मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.